थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपोषणाला बसले त्या दिवसापासून आजतागायत पिंपरी पेंढारमधले असंख्य कार्यकर्ते दादा विजय कसे होतील याच्याकडे लक्ष ठेवून होते, आपल्या जीवाचं रान करत होते. दादांवरती अनेक कांड केली गेली, परंतु आपल्या गावातल्या या सर्व कार्यकर्त्यांचा मला अभिमान वाटतोय. हे कार्यकर्ते तुमच्या आमच्यातले आहेत, सफेद बगळे नाहीत. एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एकही कुठल्या पक्षाचा नेता नाही. आमचे नेते तर केव्हाच करोडो रुपयांना विकले गेले. अहो, ज्या बाळासाहेब दांगटांनी एक भाषण केलं आणि त्या बाळासाहेब दांगटांची दुसऱ्या दिवशी अकलपट्टी केली गेली, त्या माऊली खंडागळेला सांगतो, 5 वर्षापूर्वी धनुष्यबाणाच्या चिन्हावर शरददादा सोनवणे लढत होते आणि असंख्य तुमचे नेते दादांच्या व्यासपीठावरून दादांच्या कुरगुड्या करीत होते. यांची अकलभांडी का तुम्ही केली नाही? निष्ठा तुम्ही आम्हाला शिकवता, त्यावेळेस तुमची निष्ठा कुठं विष्ठा खात होती हे आम्हाला तुम्हाला विचारायचंय. अहो, तुम्ही विकले गेले, सर्व शिवसैनिक जागेवर राहिले. माऊली शेठ, तुम्हाला पिंपरी पेंढार शिवसेनेच्या ग्रुपमधून हाकलण्यात आलंय हे सुद्धा विसरू नका. खऱ्या अर्थाने बाळासाहेब दांगटांचा पराभव झाला, सर्वसामान्यांचा आमदार होता, पण तो पराभव जनतेने नव्हता केला तर या शिवसेनेच्या गद्दार नेत्यांनी केला होता. आणि त्याच नेत्यांचा आज धिक्कार करण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली आणि आपला माणूस शरददादा सोनवणे यांना प्रचंड बहुमताने विजय केलाय. या ठिकाणी सांगावंसं वाटतंय, सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या पद्धतीने काम करत होते, परंतु आपल्या गावामध्ये एक मोठं रॅकेट होतं आणि त्या रॅकेटचं नाव आहे ठेकेदार. ठेकेदार बैलाचं मटण आणून वाटत होते काय मलिदा गँग. अरे काय कामं केली तुम्ही? 3 महिन्यापूर्वी शिंदे पटाचा रस्ता केला म्हटले, शिंदे पटाचा मी टाकलंय ग्रुपला, 8.5 लाख रुपयाचा रस्ता होता. 3 महिन्यात रस्ता फुटलाय, जाऊन बघा. 3 महिन्यात किती लाखाचा? 8.5 लाखाचा. किती धिक्कार. तेच पैसे तुम्ही जनतेला वाटत होते. अरे जर चांगलं काम केलं असतं ना तर ही वेळ तुमच्या आली नसती. पिंपरीत तुमचं काय झालंय? 700 किती? 700 ना, 700 मत ना पिंपरीत. आमच्या स्वर्गभूमीचा अभिमान आहे आम्हाला. त्या स्वर्गभूमीमध्ये 10 लाख रुपये तुम्ही खाल्ले, एक वीट सुद्धा तुम्ही मांडली नाही. स्वर्गभूमीमध्ये एक वीट न मानता 10 लाख रुपये तुम्ही तिथून काढून घेतले आणि आम्हाला शिकवता काय? आम्ही तुमचा जाहीर निषेध केला होता, परंतु या गावचे उपसरपंच ठेकेदार अमोल वंडेकर यांनी सांगितलं, दादा पाया पडतो तेवढी पोस्ट मागं घ्या, मग तुमचा जाहीर निषेध करतो, तुम्ही 10 लाख रुपये स्वर्गभूमीमध्ये खाले. अरे काय आहे? घाटाला दगडी कोणच्या? घाटाला निधी किती घातला? 20 लाख. दगडी कोणच्या वापरल्या? विकत आणल्या का?
कसं काम आहे? उकरणार सर्व, लावणार, त्याची क्वालिटी बघायला लावणार.
म्हणून तर दादाला निवडलंय.
एवढं करून तुम्ही आमच्याकडून 4 लाख रुपये गोळा केले लोकांकडून. कुणी केलंय? या ठेकेदारांनी केलंय, मलिदा गँगने केलंय. मलिदा गँगला आमचं आव्हान आहे, पुढील 5 वर्षात तुम्हाला एक सुद्धा काम मिळून देणार नाही. नाव सांगत नाही जयसिंग पोटेचं. आमचं भांडण दुसऱ्या तिसऱ्याशी कोणताशी नसताना फक्त या मलिदा गँगशी आहे. मलिदा गँगला हे चॅलेंज आहे. तुम्ही जे जे पाप केलंय पिंपरी पेंढारमध्ये 3300 कोटीचं पाप केलंय. अहो पाटाचा रस्ता काय हो, 4 महिने झालंय, किती खड्डे पडलेत? काय खडकेश्वरच्या रस्त्याला 40 लाख रुपये टाकले, 40 लाख कशासाठी? शरददादांनी 10 लाखात रस्ता केला होता खडकेश्वरचा. आजही जाऊन बघायचा होता रस्ता कसा आहे. आणि 40 लाखाच्या रस्त्यात आजही खड्डे पडले, 2च महिने झाले रस्ता केलाय. अरे काय पद्धत? आमचा तो तोरबेटचा रस्ता किती लाखाचा रस्ता आहे? 20 लाख. अरे पडले ना खड्डे 2 महिन्यात. आता चॅलेंज देतो आणि सांगतो, विश्वकर्माचं मंदिर बांधाय काढलंय, सभा मंडप बांधाय काढलंय. माझ्या दादाने, आपल्या दादाने स्वखर्चातून सभा मंडप बांधला होता. जो कोण ठेकेदार आहे त्याला चॅलेंज देतो, उद्यापासून काम चालू कर, नाहीतर उद्यापासून तुझं इन्स्पेक्शन लावले धमक आमच्यामध्ये आहे. उद्या काम चालू कर. विश्वकर्मा मंदिर आणि फोडलेल्या रस्त्याचं उद्यापासून काम चालू कर, नाहीतर तुझ्यावरती फौजदारी गुन्हा केल्याशिवाय जयसिंग पोटे राहणार नाही. त्याचप्रमाणे नवलेवाडीची स्मशानभूमी आहे का वर्क ऑर्डर? उद्यापासून जो कोण ठेकेदार आहे त्याला सांगतो ते काम चालू कर, नाहीतर तुझ्यावरती सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जनतेला दिशाभूल करता, चुत्या बनवता आणि आमच्या दादावर नको ते आरोप करता काय? तुम्हाला सोडणार नाही. पुन्हा एकदा सांगतो, माझ्या माता भगिनींनी निवडणूक हातात घेतली. मला पोटेमाळ्यातून फोन येत होते, गाजरपटातून फोन येत होते, दुर्गुडपटातून फोन येत होते, नवलेवाडीतून फोन येत होते, आम्हाला प्रचाराला उतरा, आम्हाला दादांच्या प्रचाराला यायचंय. अरे समोरच्याला विकास मजुरीनी जर प्रचाराला महिला लागत होत्या, मला अभिमान आहे आमच्या मतदार भगिनींचं की त्यांनी मला फोन करून सांगितलं होतं.